हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विनयास किचनमध्ये. बऱ्याचदा आपल्याकडे आपण पावभाजी केली की आपले लादी पाव हे उरतात आणि त्याचं काय करायचं हा प्रश्न आपल्या प्रत्येकालाच पडतो. आज त्याचीच एक मी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. मी इथे लादी पाव घेतलेला आहे, दोन पाव आहेत हे, <clears throat> मध्ये त्याला कट करून घेतलेला आहे. आता त्याला असे चौकोनी कट करून घ्यायचे, छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. उभे दोन आणि साधारण असे एक एक इंचाचे. या पद्धतीने <clears throat> आपण असे तुकडे करून घेणार आहोत. मस्त मसाला चीज पाव बनवणार आहोत आज आपण. या पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर आता पुढची रेसिपी करूया. ब्रेडचे आपले तुकडे करून झालेले आहेत. पॅनमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटरही घेऊ शकता. आपलं तेल तापलं आहे, त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा घेणार आहे मी. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. दोन तीनच भाज्या आहे. इथे मी कॅप्सिकम घेतलेला आहे, एकदम बारीक फाईन चॉप करून घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. अगदी पटकन होणारा असा पदार्थ आहे छान. चीज घालून करणार आहोत आपण. कांदा आपला पटकन होण्यासाठी थोडं मीठ घालतोय आपण. कांदा होत आलाय, आता त्यामध्ये आपण एकदम बारीक चॉप केलेलं कॅप्सिकम घालणार आहोत. आपल्याला हे फार ड्राय नाही करायचं आहे, त्यामुळे शक्यतो तुम्ही जर चॉपरमध्ये भाज्या चॉप केला तर फार छान.
आणि आता टोमॅटो घालते आहे. एक ते दोन मिनटं छान आपण हे परतून घेणार आहोत. भाज्या आपल्या परतून होत आहेत, त्यामध्ये आता आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत. आणि मी इथे पावभाजी मसाला घेतला आहे, तो साधारण छोटा एक ते दीड चमचा घालणार आहोत आपण. मसाले छान आपण मिक्स करून घेऊया. मीठ ऑलरेडी घातलेलं आहे आपण. छान आता हे सगळं मसाले, कांदा, कॅप्सिकम सगळं मिक्स करून घेणार आहोत. थोडं एक तीन चार चमचे पाणी घातलं होतं आपण. थोडी कोथिंबीर घालतोय आता. आणि आता आपले कट केलेले ब्रेडचे तुकडे घालत आहोत आपण. छान मिक्स करून घेणार आहोत. सगळा मसाला ब्रेडला कोट करून घेणार आहोत. ब्रेडला छान मसाला आपला कोट करून झालेला आहे. आता वरून आपण चीज घालणार आहोत आणि एक दोन मिनटं झाकण ठेवणार आहोत. आपलं चीज छान मेल्ट करून घेणार आहोत आपण. एक दोन मिनटं झालेली आहेत, आपण बघूया. वा, आपलं चीज मस्त मेल्ट झालेलं आहे आणि आता आपला मसाला चीज पाव हा तयार आहे. मस्तपैकी गरमागरम आपला मसाला चीज पाव तयार आहे. वरून आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत.
आणि थोडंसं चीज पुन्हा घालणार आहोत. टोमॅटो केचपबरोबर आपण हे एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.